आहाराचे महत्त्व. जीवनसत्त्वे आणि खनिजे हे तुमच्या शरीराला योग्यरित्या कार्य करण्यासाठी आवश्यक असलेले आवश्यक पोषक घटक आहेत. आवश्यक या शब्दाचा अर्थ असा आहे की तुमचे शरीर हे स्वतःहून तयार करू शकत नाही आणि त्यांना ते अन्न स्रोत किंवा पूरक आहार ते मधून मिळतात. जाणून घेण्यासाठी काही सामान्य जीवनसत्त्वे आणि खनिजे आणि शरीरातील त्यांची भूमिका यात समाविष्ट आहे. vitamin ए दृष्टी आणि रोगप्रतिकारक कार्यास समर्थन देते. बी जीवनसत्वे चयापचय, पेशींचे कार्य, मज्जातंतूंचे कार्य आणि डी एन ए उत्पादन आणि दुरुस्तीमध्ये भूमिका बजावतात. vitamin सी रोगप्रतिकारक शक्ती वाढवते आणि लोह शोषण्यास मदत करते. vitamin डी हाडांच्या आरोग्यासाठी आणि रोगप्रतिकारक शक्तीसाठी आवश्यक आहे. vitamin ई रोगप्रतिकारक शक्तीला आधार देते आणि शरीराच्या पेशींचे संरक्षण करते. vitamin के रक्त गोठण्यास आणि हाडांच्या आरोग्यात भूमिका बजावते. कॅल्शियम हाडे, दात आणि स्नायूंच्या कार्याला आधार देते. फॉस्फरस हाडे आणि दातांच्या निर्मितीसाठी आणि डी एन ए उत्पादनासाठी आवश्यक आहे. पोटॅशियम आणि सोडियम द्रव संतुलन आणि स्नायूंच्या कार्यात भूमिका बजावतात. मॅग्नेशियम स्नायू आणि मज्जातंतूंच्या कार्यासाठी आणि हाडांच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे. लोह संपूर्ण शरीरात ऑक्सिजन वाहून नेण्यासाठी आवश्यक असते. झिंक रोगप्रतिकारक शक्ती आणि जखमा भरण्यास मदत करते. तांब्याचा वापर मज्जासंस्थेच्या कार्यात केला जातो. सेलेनियम थायरॉईड आणि रोगप्रतिकारक कार्यात भूमिका बजावते. आयोडीन थायरॉईड संप्रेरकाच्या निर्मितीसाठी आवश्यक आहे. जीवनसत्वे आणि खनिजांच्या कमतरतेमुळे तुमच्या शरीराची स्वतःचे रक्षण करण्याची आणि बरे होण्याची क्षमता बिघडू शकते. तथापि, सूक्ष्म पोषक घटकांना आरोग्यदायी आहारासाठी पूरक म्हणून पाहिले पाहिजे, अस्वास्थ्यकर आहारासाठी निराकरण म्हणून नाही. ताजी फळे, भाज्या, संपूर्ण धान्य, पातळ प्रथिने आणि निरोगी चरबीयुक्त संतुलित वैविध्यपूर्ण आहार घेणे आणि प्रक्रिया केलेले, तळलेले, साखरेचे आणि परिष्कृत पदार्थाचे प्रमाण कमी असणे हा तुमच्या शरीराला आवश्यक असलेले जीवनसत्वे आणि खनिजे घेत असल्याची खात्री करण्याचे सर्वोत्तम मार्ग आहे. पूरक आहारामध्ये आढळणारे अतिरिक्त पोषक घटक किंवा सामान्य मल्टीव्हिटॅमिन आणि खनिज पूरक तुमच्या आहारात वेळोवेळी येणारे पोषक तत्वांच्या कमतरतेवर मात करण्यासाठी मदत करण्यासाठी.